तुमचं नाव काय मॅडम?
पुष्पा येलशेट्टी.
वय?
एकाहत्तर.
कुठं राहता तुम्ही?
जुळे सोलापूर.
काय काय त्रास होता तुम्हाला सुरुवातीला?
मला पहिल्यापासून असे दोन्ही गुडघे खूप दिवसापासून दुखत होते आणि नंतर नंतर मला कमरेचा म्हणजे कंबर खूप म्हणजे थोडे थोडे दुखत होते आधी आणि खूप नंतर वाढत गेला खूप त्रास. जास्त वाढत गेला, मला उठता येईना, बसता येईना आणि असं चाललं तर असे तोल चालले, तोल जाऊन पडत होते खाली. मग त्याच्या
मग ह्याच्यासाठी कुठं कुठं उपचार म्हणजे काय काय उपचार घेतलात तुम्ही?
चार दवाखाने दाखवले असे, म्हणजे एम आर आय वगैरे करा एम आर आय करायला लावले त्यांनी. त्याच्यामध्ये ते मन मणक्यामध्ये गॅप पडले, गादी सरकली म्हणून सांगितले त्यांनी. गादी सरकल्यानंतर त्यांनी काय म्हणले, महिन्याचा कोर्स करा तुम्ही गोळ्या वगैरे घेऊन, नाही कमी झाला तर ऑपरेशन करावं लागेल म्हणले. मग
मग अ, आमच्या हॉस्पिटल हीलिंग हँड्स फिजिओथेरपी सेंटरचं तुम्हाला पत्ता कसं भेटलं?
ते मी पेपरमध्ये त्यांचं जाहिरात वाचली होती आणि एक दोघांचे अनुभव बी म्हणजे सांगितले होते त्यांनी की इथं गेल्यानंतर सगळं कमी होतं आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं मग इथं येण्याचं आम्ही ठरवलं, इथंच इथंच उपचार घ्यायचे.
पहिल्या दिवशी पहिल्याच दिवशी जेव्हा तुम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये आला होता तेव्हा कसं आला होता?
व्हीलचेअरवरच आले मी.
मग किती दिवसाचा उपचार घेतलात तुम्ही?
दोन महिने घेतला मी.
मग आता तुम्ही कसे आहात?
आता मी खूप चांगली आहे आणि चालता येते मला.
आता तुम्ही कसं चालता?
सगळं स्वतःहून चालते मी, म्हणजे असं काही काठी नाही, वाकर नाही, काहीच नाही. सगळं सोडून आता चालता येतं आहे मला चांगलं.
इथं कुठल्या कुठल्या प्रकारचा उपचार भेटला तुम्हाला?
इथं जे हे फिजिओथेरपी भेटली सगळी, सगळ्या प्रकारची, ऑस्टिओपॅथी आणि निडलिंग आणि सगळे प्रकारचे उपचार चांगले भेटलेत.
सगळ्यात जास्त कुठला उपचार तुम्हाला चांगला वाटला?
ऑस्टिओपॅथी, निडलिंग आणि ते टेन्स वगैरे नाहीत का सगळे ते फिजिओथेरपी, व्यायाम व्यायामाचे हे सगळे तीन टाईम आणि सगळं स्टॉप वगैरे खूप चांगले आहेत सगळे. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं.
तुमच्यासारख्या रुग्णांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
त्यांना मी ने इथं नेहा सिंग रोडा मॅडमच्याच तुम्ही दवाखान्यात तुम्ही म्हणजे ह्याच्या हिलिंग हँडमध्येच तुम्ही दाखवा आणि इथं तुम्हाला खूप चांगला गुण येईल. आणि ते खूप मॅ चांगल्या मॅडम आहेत, त्यांच्या हातात असं चमत्कारिक म्हणजे शक्ती आहे एक, आणि तुम्ही कमी तुमचं कमी होणारच इथं, हा मी सल्ला देईन.